दहावी बारावीचा निकाल नुकताच जाहीर झाला. बऱ्याच मुलांना नव्वद टक्क्यांहून अधिक मार्क्स मिळाले आणि अशांचे मार्कशीट्स त्यांच्या नातेवाईकांनी सोशल मीडियावर झळकवले सुद्धा. पण इतरांचं काय ज्यांना कमी मार्क्स मिळाले? पण अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी नाराज व्हायचं कारण नाही, कारण करिअरच्या पहिल्या टप्प्यातील लढाई तुम्ही अजून हरलेले नाही. कारण सध्या एका अशा I A S अधिकाऱ्याचं मार्कशीट सोशल मीडियावर व्हायरल झालंय ज्यांना जेमतेम पस्तीस किंवा छत्तीस असे मार्क्स आहेत. म्हणजे तुमचे पस्तीस किंवा इतरांचे नव्वद मार्क्स ठरवू शकत नाहीत की करिअरची लढाई नेमकं कोण जिंकणार आहे. नमस्कार, मी प्राची आणि LetsUpp Marathiमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा I A S अधिकाऱ्याची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांना दहावी बारावीत जेमतेम पस्तीस छत्तीस मार्क्स होते आणि तरीही करिअरच्या अशा टप्प्यावर येऊन त्यांनी कलेक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. गुजरातमधील भरूचचे जिल्हाधिकारी तुषार सुमेरा यांची ही गोष्ट. ते गुजरातच्या सौराष्ट्र या भागातील चोटीला या गावातील एक विद्यार्थी. त्यांचे वडील वर्ग तीनचे कर्मचारी तर आई शाळेत शिक्षिका होत्या. तुषार हे शाळेत असताना अतिशय सुमार विद्यार्थी होते. सुमेरा हे दहावीत काठावर पास झाले. त्यांना इंग्रजीत पस्तीस, गणितात छत्तीस तर विज्ञानात अवघे अडोतीस मार्क्स होते. इतके कमी गुण मिळाल्यामुळे त्यांना गावाने हिनवले. ते जीवनात काहीच करू शकत नाही असे सर्वजण म्हणायचे. हेच शब्द मनावर घेत त्यांनी आपला प्रवास सुरू केला. कला शाखेतून बारावीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी बी एड देखील केले आणि शिक्षकाची नोकरी पत्करली. पण त्यांचं यू पी एस सी करण्याचं स्वप्न त्यांना शांत बसू देत नव्हतं, म्हणून त्यांनी शिक्षकाच्या सेवेतून राजीनामा दिला आणि यू पी एस सीची तयारी सुरू केली. अनेक अधिकारी आणि प्राध्यापकांनी त्यांना या यू पी एस सीच्या प्रवासात मार्गदर्शन केले आणि मदत देखील केली आणि अखेर दोन हजार बारा साली त्यांनी आपलं जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. यू पी एस सीच्या परीक्षेत अतिशय चांगला रँक मिळवत त्यांना गुजरात कॅडर देखील मिळालं. आता ते भरूच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहतात. वृद्ध महिलांसाठी असलेल्या उत्कर्ष पहल योजनेत देखील त्यांनी अतिशय मोलाची जबाबदारी उचलत महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे आणि त्याचसाठी त्यांचे पंतप्रधानांनी कौतुक देखील केलंय. तुमची बुद्धिमत्ता मोजण्यासाठी तुमच्या मार्कशीटचा आधार असू नये. तुमचे शाळेतील मार्क्स तुमच्या जीवनाची दिशा ठरवू शकत नाही असे ते सांगतात.